नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज ऊन नाही आहे बघा अजिबात सकाळपासून. सकाळी थोडा पाऊस होता. आता चाललो आहे काकाकडे, कारण त्यांचे आंबे वगैरे काय पार्सल आहे ते मुंबईला पाठवायचे. जरा जाऊन येतो तिथे. भूक लागला, लवकर घरी जाऊन जेवायचं आहे पुन्हा. एक विहीर आहे, पुढे नाही जात, पडायला बिडायला पाहायचं. हे पाणी खूप आहे, आतमध्ये घाण आहे खूप. ही विहीर कशाला यूज करतो माहिती आहे? इकडे जी झाडं वगैरे होती ना वरती काजूची वगैरे, त्यांना पाण्यासाठी यूज करायचे, मोटर वगैरे लावून. पार्सल चाललेत आंबे भरून मुंबईला.
हा ठीक आहे,
बस ओके.
चालेल.
मित्रांनो पोपट बघा, अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दाखवला होता. मित्रांनो इकडे आलो पण एक आंबा भेटला मला. कलर बघा पूर्ण चेंज झाला गावी येऊन. कंटिन्यू मॅच वगैरे होते त्यामुळे उन्हातून. आज आपलं संध्याकाळी कामसुद्धा करायचं आहे, कारण उद्या हळद आहे, त्यामुळे आज छत वगैरे बांधायचं असेल त्यांच्या इथे, साहिलच्या इथे, तर आज संध्याकाळी तिथे जाईल. त्या अगोदर बघू कुठे खेळायला वगैरे गेले तर. मुंबईला चाललेत तर रिया ट्रॅव्हल्स चालले आता.
आतून घेऊन जाणार का?
या गाडीमध्ये कोण आहेत?
जाताना आम्ही मोरेश्वर मध्ये सिटिंग गाडी आहे, सिटिंग.
हां मोरे. मित्रांनो पाच गाड्या गेल्या आणि आता या दोन आहेत कंटिन्यू लाईनमध्ये. अजून खूप साऱ्या आहेत गाड्या मागे. बघा किती आहेत त्या. मित्रांनो संध्याकाळ झाली आणि पावसाने केली सुरुवात पुन्हा. आता खतरनाकच आला, जोरातच आलाय खूप. पाणी बघा इथे किती साचलं. हवा पण चालू झालेलं आहे. मित्रांनो पाऊस येऊन गेलाय आणि वातावरण बघा किती भारी झालंय. हे कोणतरी आग लावलंय वाटतं. कुठं चालला ते रे? कुठं चालला ते? चालला ते कुठं? मित्रांनो आज सीन बघा किती भारी वाटतोय तो. इकडे आता पाणी साचायला लागलं. काय बोलतो आता थोड्या दिवसांनी मित्रांनो पूर्ण मळीमध्ये उंबराट झाली ना की मासे चढतात. दोन्ही पण पिशव्या दाखवा. मित्रांनो आंबे बघा किती जमा केले आम्ही.
देखो देखो, ये देखो देखो.
इधर भी है और मेरे पास एक.
गांव की सुंदर, हाँ दिखाओ गांव की सुंदरता.
मित्रांनो, खूप दिवसानंतर आमच्या या ग्राउंडवरती आलो आहे. म्हणजे लहान असताना आम्ही इथे खेळायला यायचो त्या ग्राउंडवरती. आता जास्त येतच नाही. मेमध्ये जरी आले ना तरी इथे खेळायला नाही येत कोणीच. आणि आपली या साईडला शाळा. हा
मी उलट बोलणार आज. मी बोलणार होतो मी यश
दाखव.
ठीक आहे ना, आपण गाण मग कारण कसं बॉक्सचे प्लेअर घेतले रे दोन तगडे. मग तू हा गाण मारायला घेतलाय, हा बस होता इकडे.
तो आर्यन, तो बघ तुझ्या पायाच्या इथे बॉल आहे.
ए दुर्वा इकडे येऊन बस.
कशाला तो एवढ्या लांब का तुला बॉल लागणार आहे?
अरे सरा म्हणजे आपा वाटे बसून ना.
ए एवढ्या वरती आहे. अरे मला वाटलं शेवणीच आहे.
हा पागल आहे काय जेवणाचा?
मी प्रथमला तो सांगितला.
ए नाही रे भाई, वो ऊपर वाला सीट
वाटेवरला हरवणार नाही ना बॉल.
वाटेच्या त्या साईडला पडला तर आउट. ह्याच्या पण इथे इथे वर पडला ना,
ह्याच्यावर हा हे कसं ह्याच्या डायरेक्ट नाही, ह्याच्यावर त्या माहीत त्या माहीत वरच्या माहीत
आउट नाही हा, याला आउट डायरेक्ट. वरच्या साईडला पण आउट नाही. हा मळीत मळीत डायरेक्ट.
त्या नाही या मळीतच
इकडून कसं माहिती आहे काय, हे हे झाड ते ते झाड.
हा
वैभव आमच्यात आहे ना,
हा
मग कशाला आला?
हा ती वाट ते हे झाड.
नाही अरे बॉल खाली.
राईट आहे.
वाईट
केला.
दोन एक. तू ये, तू का नाही आला? तू फक्त प्रथमच्या वेळी येणार का? हा हे बघ, बघितलं मग
बॉल वर आला
ना आउट नाही, डेड आहे.
तसाच राहिला, खालीच राहिला.
एक टप्पा आला रे, दोन टप्पा.
नाही बॉल बरोबर येते, एक टप्पाच येते पण बॉल खाली जातो.
खालून आला.
डायरेक्ट जाऊ मार,
तीन बॉल. हा तीन बॉल.
डायरेक्टला मार.
वाईट. तीन दोन.
चार दोन.
जा जा.
पाच.
इसे गांडूल.
बघूया प्रथम. रात्री मारतो तसे आता मारतो का बघूया.
हा गोंडल is coming.
अरे अरे बापरे. नाही, आम्ही नाही बघितलं.
मला नाही माहिती.
आउट आहे प्रथम. नाही ना, नाही रे, ए नाही पास. नंतर लावलं बघ. तो पण काय बोलत नाही शार्दूल, आउट आहे ना, दगडी लावतो. तर माहिती आहे, आता आउट केलं तर माहिती आहे जरा राग राहत नाही.
शॉट. अकरा अकरा दोन धाव दोन धाव दोन धाव दोन धाव
गेला गेला.
त्याला वाटलं
दोन धाव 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 धाव.
सगळीकडे खाली.
तेरा चार बॉल ना.
वाव
वैभव
पाच चौदा पाच चौदा.
मोठेगिरी.
वैभव व शुभमला बोलल्यावरती मन लावून असतो.
ते कॉईन आहे का तुझ्याकडे?
नाही, वैभवकडे आहे ना.
मोठेगिरी करते.
कॉईन आहे.
शार्दूल दादा मोठेगिरी करताना.
नोट आहे नोट.
आता थोडं माझ्या बसले असते.
तिकडे दुसरीकडे.
आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो मी इथे संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. बाय.